नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला जबरदस्त वांग्याचं भरीत दाखवते. तो सुद्धा जवला भरायचा आहे आपल्याला आतमध्ये. जवला भरून आपण वांग्याचं भरीत तयार करतोय. तर इथे बघा मी मस्तपैकी जवला पहिला गरम करून घेतला आहे आणि त्यानंतर त्याला गरम पाण्यात टाकलं म्हणजे त्याचा थोडासा यूज पण आहे तो कमी होतो. आणि इथे बघा आपण वांगी आणली आहेत मस्तपैकी आहेत रसरशीत आणि इथल्याच गावच्या शेतातली आहेत, त्याच्यामुळे एकदम ताजी आणि टवटवीत आहेत. तर तीसुद्धा आपण धुवून स्वच्छ अशी कट करून घेऊया. तर इथे बघा मी त्याला प्लस असं चिन्ह देते आणि कट करते बघा. तर असं चेक करायला पाहिजे कीड वगैरे आहे का आपल्याला. तशी सगळी वांगी आपली कट करून झाली आहेत. आणि हे आहे आपलं मालवणी वाटप. तर ह्या वाटपामध्ये मी आपला मालवणी मसाला टाकला आहे आणि वाटून घेतलं आहे. तर ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवर आहे, तिथे जाऊन बघू शकता तुम्ही. आणि हा जो जवला आहे तो आपण स्वच्छ धुवून घेतला आहे आणि ह्याच्यात आपण थोडा कांदा आणि चवीपुरतं मीठ टाकतोय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग सगळ्या वांग्यांच्या पोटामध्ये हे मिश्रण भरायचं. आता तुम्ही म्हणाल वाटपामध्ये आपल्या काय आहे, तर कांदा आहे, खोबरं आहे, आलं आहे, लसूण आहे, हे सगळं खमंग भाजलेलं आहे आणि आपल्या कोथिंबिरीचे थोडेसे देठ आहेत. हे सगळं भाजून घेतलं आहे मी. आणि आता इथे व्यवस्थित अशी मी वांगी भरून घेते. ही बघा सगळी वा वांगी जी आहेत ती मी अशी भरली आहेत. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे आपली वांगी सगळी भरून झालेली आहेत बघा. तर आता फोडणीला टाकूया आपण ह्यांना. तर मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, कांदा टाकते थोडासा, तो छान असा परतून घेते बघा. कांदा परतून झाल्यानंतर सगळी वांगी आपण एक एक करून आतमध्ये ठेवूया. सगळी वांगी मी एक एक करून बघा आतमध्ये ठेवते आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे अशी आपली सगळी वांगी ठेवून झाली आहेत. उरलेला मसालासुद्धा मी आतमध्ये टाकणार आहे. तर आमच्या कोकणात या जवल्याला गोलमासुद्धा म्हणतात. तर सगळा उरलेला मसाला होता तो मी आतमध्ये ओतते बघा इथे. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. लागलं तर आपण गरम पाणी वापरायचं झाकण्यावरचं, नाही लागलं तर वांगी काय वाफेवर शिजतात, खूप छान शिजतात. तर इथे बघा छान असं मी पाणी ठेवलं आहे झाकण्यावर. आता झाकण आपण काढूया. तर वांग्यांचा कलर अजूनही चेंज झालेला नाही आहे, म्हणजे वांगी आपली शिजली नाही आहेत. तर ह्यांना ना मी हळूहळू तळाची साईड आहे ती वरती करणार आणि वरची साईड खाली करणार आहे. दिसते ना तुम्हाला थोडासा कलर चेंज. तर अशी सगळी वांगी मी अल्टी पलटी करून घेतली आहेत. एक दोन वेळा मी खोललीसुद्धा आहेत त्यांना आणि पुन्हा अल्टी पलटी केली आहेत. सगळ्या साईड त्याच्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. आणि इथे बघा जबरदस्त वांगी शिजली आहेत, कलर चेंज झाला आहे, कलर खूप छान आला आहे आणि चवीला तर अप्रतिम बनलेली. फक्त आठवणीने तुम्ही एवढंच करायचं की ह्याच्यात कोकम आठवणीने टाकायचं, कारण मी कोकम टाकले इथे मीच झालं आहे आणि मी व्यवस्थित खो.